नमस्कार, मी प्रमिला हरीश गाडे, माजी अध्यक्ष पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट असोसिएशन.
मॅडम, आपल्या कार्यकारिणीत झालेल्या अ, कामाविषयी आणि भविष्यात आपण या नवीन कार्यकारिणीला सोबत म्हणून काय काम करणार त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
गेल्या वर्षी आम्ही माझी तसं तर गेल्या वर्षी सचिव असताना आणि गेल्या वर्षी अध्यक्ष असताना भरपूर कामं केली.
हं.
आमच्या काळामध्ये नवीन कोर्ट आले, जिथं आपले पाच कोर्ट होते त्या कोर्टाची संख्या वाढून दहा झाली आहे.
हं. हं. हं.
तशाच पद्धतीनं आपल्याला सिनियर डिव्हिजन मंजूर झालंय, जिल्हा न्यायालय पण मंजूर झाले, पण त्याचा अजून पुढा पाठपुरावा बाकी आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये लागणारा तो स्टाफ आहे, त्याचं पुढचं जो जे काम आहे, तर मी नवीन कार्यकारिणीला त्या पुढचं काम करण्यासाठी मार्गदर्शन आणि मदत माझ्याकडून जेवढी होईल ती आमची सर्व टीम आमच्या नवीन कार्यकारिणीला करणार आहे.
हं. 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 हं.
आणि पुढं आपल्या नागरिकांना आणि आपल्या वकिलांसाठी सोयीस्कर लवकरात लवकर कसं सिनियर डिव्हिजन येईल आणि कसं आपलं एडीजे चालू होईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हं. हं. आता सध्या न्यायालयाच्या दृष्टिकोनातून नागरिकांना काय समस्या जाणवते, शहरातल्या नागरिकांना?
आपल्या इथं पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या आता खूप वाढली आहे, झपाट्याने वाढतीये आणि ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडचं एक सेपरेट आयुक्तालय झालेलं आहे.
हं. हं. हं.
जसं पुण्याला कमिशनर ऑफिस वेगळं आहे तसं आपल्या इथेही झाले.
हं.
आपल्या इथे त्याच्या अंतर्गत बरेच पोलीस स्टेशन येतात, पण तिथली जी पोलीस स्टेशनची जी सर्व जी नागरिक आहेत त्यांना काय करायला लागतं की लांब जायला लागतं.
हं. हं.
आता उदाहरणार्थ रावेत पोलीस स्टेशन आपण जर पकडलं तर त्याच्यासाठी नागरिकांना आणि वकिलांना पक्षकारांना जायला लागतं वडगाव कोर्टामध्ये, म्हणजे जवळजवळ ते पंधरा किलोमीटरचं अंतर जास्त लांबीचं आहे आणि आपलं पिंपरी कोर्ट जवळ आहे, त्या दृष्टीनं नागरिकांची ती लांब फरफर होती.
हं. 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 हं.
तर आमची कार्यकारिणी नवीन कार्यकारिणीला मार्गदर्शन करेल आणि हे जी पोलीस स्टेशन आहेत जे आपल्या आयुक्तालयाच्या अंतर्गत येतात ती सर्व आपल्या कोर्टामध्ये कशी येतील आणि त्याचं कामकाज आपल्या कोर्टात कसं चालेल ह्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी मी आपल्या नवीन कमिटीला मी सहकार्य करेल आणि मार्गदर्शन करेल.
हं. हं.
आमची सर्व टीम, नाना असतील, आमचे मामा असतील, आम्ही सगळे मिळून.
हं.